अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकवीस जुलै वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हा जो दिवस आहे गुरु आणि शिष्य यामधील कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमेपर्यंत कोणी स्त्री आहे, घरातील पुरुष मंडळी आहे ते ह्या सेवा करत आहे. कोणी एकवीस किंवा एक महिनाभर ही सेवा करत आहे. म्हणून आपल्याला नोकरी असेल, व्यवसाय असेल, ही सेवा करण्यासाठी वेळ नसेल तर पहा आपल्याला अकरा दिवसाची सेवा ही कशा पद्धतीने करायची आहे व नोकरी आहे, वेळ नाही तर त्यांनी स्वामींची सेवा कशा पद्धतीने करायची आहे. तर पहा, खूप वेळा आपल्या जीवनात अशा समस्या येत असतात, ते संपत नाही, पण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्यावर आपलं विघ्न संकट, भरपूर कर्जाचा डोंगर आहे, तुमचं मन एकाग्र राहत नसेल, घरामध्ये भरपूर अडचणी संकटे आहेत, ह्या सर्व समस्या ज्या आहेत त्या कमी होण्यासाठी जेव्हा वेळ येईल तेव्हा जे तुला हवं आहे त्यापेक्षा तू विचारही केला नसेल त्यापेक्षाही दुपटीने मी तुझ्या आयुष्यामध्ये पैसा, ऐश्वर, धनप्राप्तीमध्ये वाढ आणून देईन. स्वामी म्हणतात, तू माझा भक्त आहेस, वेळ ही कोणासाठी थांबणार नाही. पण आपण जे कर्म करत असतो, पाप करत असतो, त्यांचं योग्य जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. भक्ती केल्याने संकट हे येणार नाही असं कधीच होत नाही, पण स्वामींचे नामस्मरण व भक्ती केल्याने या कर्माचा, संकटाचा संकट विघ्न नक्कीच दूर करता येते. पण जिथे आपल्याला फुकट खाण्याची सवय झाली आहे तिथे सुद्धा आपला अपमान होतो. म्हणून आपल्या हिमतीवर जगायचे असते, तिथे कधीच पैसा कमी पडत नाही. स्वामींवर आपला विश्वास हा कायम राहायला हवा. तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत कोणती सेवा करायची आहे, स्वामींची कोणती सेवा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वात स्वामींची सेवा म्हणजे काय? दुःखात असणाऱ्या स्त्रियांना, पुरुषांना स्वामीच मार्ग दाखवत असतात. कारण स्वामीवर जो विश्वास आणि श्रद्धा ठेवत असतो व मनापासून स्वामींचे नामस्मरण करत असतो, स्वामी त्यांना एकटे कधीच सोडत नाही. जोपर्यंत तुमचं आयुष्य आहे तोपर्यंत स्वामी तुमच्या सर्व इच्छा, जबाबदाऱ्या बघत असतात आणि जेव्हा तुमचं दुःख खूप असते तेव्हा त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जात असतो. त्यामुळे ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. एखाद्या व्यक्तीला तुम्ही स्वामी सेवा करायला सांगता, ही सेवा आहे.
ही सेवा जेव्हा दुसऱ्याला सांगत असता त्याचे पुण्यलाभ तुम्हाला मिळत असते. म्हणून गुरुचरित्र, श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण जे आहे हे तुम्ही दुसऱ्याला जे ग्रंथ आहे ते देऊ शकता. पण आपण त्या व्यक्तीला दिला तर त्याने ते पारायण करायला हवे किंवा पठण करायला हवे. त्यामुळे याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. नकळत कळत झालेल्या जो ज्या चुका आहे त्या चुकाचं पुण्यामध्ये रूपांतर होत असते. तुमच्याकडून जर गुरुचरित्र वाचन होत नसेल तर तुम्ही हे ग्रंथ पारायण गुरुचरित्र ग्रंथ दुसऱ्या व्यक्तीला देऊ शकता. यामुळे याचं पुण्य तुम्हाला मिळत असते. एखाद्या व्यक्तीला हे स्वामी सेवा करायला तयार करणे ही एक सेवा म्हटली जाते. त्यातील पहिली सेवा आहे ती म्हणजे रोज स्वामींना नैवेद्य अर्पण करून, स्वामींची पूजा करून, फुले अगरबत्ती तुपाचा दिवा प्रज्वलित करून, कापूर प्रज्वलित करून स्वामींची आरती करणे आणि रोज अकरा दिवस स्वामींची आरती नक्की करावी. आता स्वामी चरित्र पठण केले जाते. रोज तारक मंत्र अकरा वेळा म्हटला जातो. ज्या घरात ही अशी स्त्री असते, नामस्मरण करणारी स्त्री असते, त्या घरात कसलीच कमतरताही भासत नाही. स्वामींचा कायम आशीर्वाद त्यांच्या कुटुंबावर राहत असतो. पण रोज तुम्ही आरती सेवा करत असाल तर काही नियमांचं पालन तुम्हाला करावं लागेल. तर पहा, आपण आरती करता वेळेस त्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण नक्की करावा. कोणताही नैवेद्य हा सात्विक नक्की असावा. सात्विक अन्नग्रहण नक्की या दिवशी म्हणजेच एकवीस पौर्णिमेपर्यंत तुम्ही हा ही जी सेवा आहे ती करू शकता. आरती करताना घरातील सर्व कुटुंब एकत्रित आरती स्वामींची करायला हवी. अगदी घरातील मुले मुले असेल मिळून मिसळून स्वामींची सेवा करावी. आरती म्हटल्यानंतर जो नैवेद्य आहे तो सर्वांनी ग्रहण करावा. घरातील सर्व व्यक्तींना वाटावा. तसेच स्वामींपुढे तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती नक्की सांगावी किंवा आरती होण्या अगोदर स्वामींची तुम्ही ही इच्छा सांगू शकता. ही झाली दुसरी सेवा. आता तुम्ही अकरा ते एकवीस जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत याचं पठण करू शकता. एक ते एकवीस अध्याय पूर्ण पारायण ग्रंथ करू शकता. हे पारायण रोज तुम्हाला पूर्ण पारायण करायचं आहे. ही झाली तिसरी सेवा. तारक मंत्र अकरा वेळा म्हणू शकता. तारक मंत्र कशा पद्धतीने म्हणावा किंवा कशा पद्धतीने आपल्याला अनुष्ठान करायचे आहे.
एक ग्लास पाणी भरून घ्यायचा आहे, त्यावर हात ठेवायचा आहे, एक आसन घ्यायचा आहे बसण्याकरता आणि अगरबत्ती लावावी आणि स्वामींची विधिवत पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा तारक मंत्र अकरा वेळा पठण करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे हे सर्व घरातील व्यक्तींना पिण्यास द्यायचे आहे. एखाद्याला जीवनामध्ये खूप अडचणी समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी त्या व्यक्तीला हे पाणी ग्रहण करण्यासाठी द्यावे. घरातील चारही कोपऱ्यामध्ये जसे की बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल, तिथे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते. आणि अशी अकरा दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. फक्त एक वेळा निश्चित करावी, सकाळ किंवा संध्याकाळ या सेवा करण्यासाठी ही जी वेळ आहे संध्याकाळ किंवा सकाळ या दोन्हीतून एकच वेळ निश्चित करावी. बारा ते तीन वाजेपर्यंत ही सेवा करू नये, कारण ही जी सेवा आहे किंवा तुम्ही करत आहात तर बारा ते तीन वाजेपर्यंत दत्त महाराज यांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये सेवाही करू नका. तर ही झाली पाचवी सेवा. स्वामींचे नामस्मरण, स्वामींची पूजा करणं, तुपाचा दिवा लावल्यानंतर ही झाली पाचवी सेवा. स्वामींचे नामस्मरण, स्वामींची पूजा करणं, दिवा तुपाचा लावावा, नंतर अकरा माळीचा जप नक्की करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा जप माळीचा तुम्ही करू शकता. पण तुम्हाला नोकरी असेल व तुम्ही दिवसभरामध्ये मनातल्या मनात कधीही नामस्मरण करू शकता. आपण जर मनापासून पूर्ण श्रद्धेने स्वामींची सेवा कर केली तर निश्चितच याचं फळ संपूर्ण जे आहे ते तुम्हाला प्राप्त होत असते. ही सेवा झाली नाही स्वामी स्वतः तुमच्याकडून करून घेत असतात. श्री स्वामी समर्थ हा जप माळ घरातील सर्व व्यक्तींनी सदस्यांनी केला तर जसा जसा माळ जप वाढत जाईल तसा तसा घरातील सर्व परिस्थिती सुधरत असते. घरामध्ये भरपूर धन, ऐश्वर, पैसा यामध्ये बरकत होत असते आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो कमी होत असतो. आणि कोणी पैसे घेतलेले असेल उधार ते लगेचच तुम्हाला मिळत असते आणि तुमच्या कुटुंबाचं मन जे आहे ते व्यवस्थित होते. घरामध्ये कोणत्याही समस्या हे उद्भवत नाहीत. असा पहा, तुमच्या घरामध्ये जेव्हा सहा लाख जप झाला तर या जपाची पारायणाची तुम्हाला प्रचिती येऊ लागते. पैशाचे मार्ग खुले होतात, पैसा, धन, ऐश्वर यामध्ये नेहमी वाढ होते. सर्वात महत्त्वाची वस्तू मुलांची नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होते आणि सर्व मार्ग जे आहेत ते खुले होते. तर ती विषयाची सर्व चिंता कमी होते व मुलांमध्ये सुधारणा होऊ लागते. इतकेच नाही तर पुढील सर्व घटना घडणार आहे त्याचा आगाऊ याची सूचना अगोदरच तुम्हाला मिळत असते. सज्जन लोकांचा सहवास घडत असतो. धार्मिक ग्रंथाचे वाचनसुद्धा तुम्हाला घडते व चेहऱ्यावर एक देवी शक्तीचा तेज दिसून येते. असा सहज सुलभ जप सर्वांनी नक्की करावा अशी सर्वांना नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.